पिकलेले आहेत की काय? आजच्या गावात मला वाटतं पिकलेलं आहे. हा यार सिरियसली यार, तुला आंबा पिका लागलेला आहे, आंबा मिळाला आपल्याला. हॅशटॅग कोकणी मार्क्या. हा भिजलो भिजलो भिजलो. हा आहे अननस. इथल्या ब्राह्मणांची ही शेती, सर्व शेती म्हणजे सर्व बाग बागसाय वगैरे.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी.
इकडे बाबा पाणी आईच्या होती, घोगो इकडे आला असेल वरती, <laughs> बिलात पाणी होते. बट ह्याच्यातच सर्व जिंदगी आहे, बाकी सर्व मोह माया आहे, सर्व सर्व ए टू झेड. आईच्या गावात भाई, I love water. पाण्याचे फवारे कानाबिनात जात आहेत यार. आंबे पण भेटलेत यार, फुल मजा आहे. हे खोबरं नारळ आणला होता देवासाठी. हे ते नारळ नारळ सॉरी फणस बाग किती लागले. अरे हे बघा वरती पण लागले फणस पण. हॅशटॅग येवा कोकण आपलंच असा. हा बघा एक आंबा. हम्म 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 झाले तीन आंबे. नमस्कार मित्रांनो, आता मी निघालो आहे. पुढे सांगतोच वाटतं, तात तात्पुरते हे सांगतो की मी आता जस्ट इथे उडी टाकली आणि मोर होते इथे, मोर खूप. पुढे बघूया वाघ भेट वाघ. <laughs> माझा मित्र म्हणतो कोणतरी आहे, कोणतरी आहे. अरे रान कोंबडी, रान कोंबडी, रान कोंबडी. हा एक मिनिट. अरे मोराचा पीस हा बघा. एक्झॅक्टली यार, म्हणजे व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, बट तुम्हाला कंटेंट नॅचरल भेटणार आहे. बघा हे मोराचा आतलं पीस आहे. दर्शक अरे झाली झाली, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, हो दे, हो मार मार रे, पांढऱ्या पांढऱ्या मारला ना का आलेला हे. ही बिलं बघा, खेकड्यांची बिलं बघा केवढे ती बघा. नमस्कार मित्रांनो, इंट्रोडक्शन थोडंसं देऊया आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया, कारण का व्हिडिओ एवढी चिल, एवढी नेचर रिलेटेड होणार आहे ना की काय बोलू तुम्हाला. आता ॲक्च्युली तिकडे फॉर ॲक्च्युली व्हिडिओमध्ये बघा, मी ॲक्च्युली ह्या व्हिडिओवरती ह्या विषयावरती व्हिडिओ बनवणार नव्हतो, बट जस्ट असं मी नॉर्मल शॉर्ट्स व्हिडिओज बनवत होतो, तर त्याच्यामध्ये अशी एक लाँग व्हिडिओ बनली आहे ना की म्हणजे अनएक्सपेक्टेड व्हिडिओ बनले आणि ती तुम्हाला आवडणार आहे. मला तर फुल आवडली. ॲक्च्युली मी अपलोड करू का नको विचार करतोय, बट मी करेन, डॅम शुअर की मी व्हिडिओ अपलोड करेन. आणि मी अशा ठिकाणी आलो आहे, माझ्या गावातलं सगळ्यात टॉप रिले टॉप रेटेड, माझ्यासाठी तरी टॉप रेटेड जागा, आणि I love this place. So it's जागेचं नाव आहे खेत्रफळ म्हणून, श्री शंकराचं देवस्थान बोलू शकता. त्या आमच्या देवाचं नाव आहे श्री खेमदेव. आमच्या ग्रामदेवतेच्या एक तिकडून बघा हे आलं तुषार सिंचन. ॲक्च्युली मला बोलताना समजत नाही की कुठून काय सुरुवात करावी, कुठे काय करावं. सो मला जसं तोंडात शब्द येईल तसं मी बोलत जाईन जाईन. आणि नेचर बघा तुम्ही, आता पुढे व्हिडिओ आहे बनवली ॲक्च्युली, त्याच्यानंतर मी इंट्रोडक्शन बनवतोय, तर तुम्हाला सांगतोय ती व्हिडिओ बघाल ना यार, फुल क्रेझी यार. म्हणजे तुम्ही बियॉन्ड वर्ल्ड म्हणजे थॉट, हा थॉट, तुमचे विचार कसे आहेत मला माहीत नाही, माझ्या विचारानुसार मी बोलतोय की एवढी मजा आली नाही इथे, इथं कोणीच नाही आहे आणि मी एकटाच आणि तुषार सिंचन. आंबे वगैरे भेटले, अननस भेटले, विहीर जुनी वगैरे खूप काही आहे इथे. आणि माझं बोलणं एवढं ही झालं की एकदम आणि इकडून तुषार सिंचन येतोय, तिकडून तुषार सिंचन येतोय, पूर्ण भिजलोय मी जी. हे बघा इकडून मागून पण येतोय. म्हणजे पुढे बघाल तुम्ही व्हिडिओ बघाल ना, फुल क्रेझी व्हिडिओ होणार आहे, झालेली आहे ॲक्च्युली, बनवली आहे मी. आणि व्हिडिओ बनवणार होतो म्हणून इंट्रोडक्शन पण काही दिलं नव्हतं, बट आता व्हिडिओ एवढी भारी झाली आहे की इंट्रोडक्शन मला द्यावं लागतंय. सो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की माझ्या गावातलं आमच्या ग्रामदेवतापैकी एक देव देव आहेत, जे की खेमदेव आहेत, त्यांचं तुम्हाला दर्शन घडवेन मी, जे की त्यांचं म्हणजे मेन जागेवरती जागा आहे तिथे, तिथलं सुद्धा ॲड करेन मी. आणि इथली तर ह्या आवारातली व्हिडिओ जी झाली आहे ना, फुल खतरनाक झालेले. ऐक मागून तुषार सिंचन व्हिडिओ बघा यार पुढे तुम्ही, खतरनाक झाले. मी जास्त काय बोलत नाही आहे आणि
सगळ्यात पहिलं तर मी देवाची व्हिडिओ दाखवतो, khetrafal देवस्थान कसं आहे ते, त्यानंतर निसर्गाची ती आलेली मज्जा.
लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांड धीशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
खेत्रफळात आलो होतो तर इथे ब्राह्मणांची पोपळीच्या वगैरे बाग आहेत. सो इथे तुषार सिंचन आहे. आता माझ्यावर पाणी येणार आहे. एक दोन साडेमाडे. <laughs> खतरनाक खतरनाक क्रेझी, खूप गारवा इकडे. आपण तिकडे सगळ्यांचा आस्वाद घेऊया आपण. इकडे पण ठिबक सिंचन, सॉरी तुषार सिंचन, तुषार सिंचन आहे, बट हे एका साईडला जाते, त्याची मुवमेंट नाही होत आहे. तो बा तिकडे पण एक आहे. आपण अशा ठिकाणी जाऊया जिथे ही होईल. नाही मुवमेंट होते यार ह्याची पण. हां आपण ह्याची स्लो आहे बघा, कशा प्रकारे मुवमेंट करते बघा, लय भारी वाटते यार. काय टेक्नॉलॉजी. अरे अरे माझ्यावर तू उलट यायला लागलं. किती लांबपर्यंत जाते बघा. म्हणून इथे गारवा आहे, पाण्याची सोय आहे ना इकडे, त्याच्यामुळे इकडे गारवाच गारवा आहे सगळीकडे. खूप मस्त आहे.
हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. खूप छान. आता इकडून आपल्याकडे पाणी येणार आहे वापस आपल्यावरती. <laughs> क्रेझी यार, क्रेझी मुमेंट. पहिला आंबा पिकलेला मिळाला की काय आईच्या, अरे पिकलेले आहेत की काय आईच्या गावात? मला वाटतं पिकलेला आहे. हा यार सिरियसली यार, तुषार सिंचन मला भिजवतो इकडे. आता इकडे आपण लपू याच्या आड. एक दोन साईडमध्ये. हां गेला आपल्यावरती. पिकला आंबा, पिका लागलेला आहे. आंबा मिळाला आपल्याला. हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. अजून मी शोधतो इकडे अजून आंबे, अजून आंबे, आंबे, आंबे. आंब्याचं झाड कुठे आपण इकडे? आंब्याचं झाड, हां हे आंब्याचं झाड आहे, म्हणजे इकडे अजून पडले असतील. आपण शोधूया, शोधल्यावर सापडेल. देवही सापडतो, जसं आता मला मिळाला देव. आंबे काय, आंबे पण भेटते आता इकडे. अजून आंबे अननस लागले तिकडे. बट आपण अन अरे त्याला कुठून पाणी येते कळत नाहीये. हा इकडे गेलो इकडून पाणी येते अंगावर, तिकडे गेलो तिकडे येते पाणी अंगावर, सगळीकडे. हे बघा, त्याच्यामुळे गारवा बघ इथे इकडे. पण आंबा एकच सापडला मला. अजून आंबा एक मिळाला असता तर. आंबा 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 टंबा टंबा, कुठे आंबे? हा बघ इथे आहे, बट हा कच्चा आहे मला वाटतं. हा पण पिक्काच आहे यार. दोन मिळाले, बस झाले दोन. अजून हा खराब आहे. अरे कुठे कुठे तुषार सिंचन लावल्यास, जिकडे जाऊ तिकडे अंगावर पाणी येते. पण खूप मस्त वाटते, पावसारखं वाटते वातावरण. पाऊस लवकरच येईल आता. खूप वातावरण भारी आहे. खेत्रफळ आमच्या गावातलं असं देवस्थान आहे ना, ते म्हणजे साक्षात शंकराचंच देवस्थान आहे ते. आणि खूप भारी वाटते इकडे. एकटा चालवतो मस्तपैकी. पक्ष्यांचा आवाज इकडे. तुषार परत आला आपल्या अंगावर पाणी. या भिजलो हो, खतरनाक वाटते यार. लय हवा. तिकडे अननस पण आहेत, आपण तिकडे सुद्धा जाऊया. ॲक्च्युली मी व्हिडिओ काढणार नव्हतो, बट आता म्हणजे मी पोस्ट करणार नव्हतो यूट्यूबवरती, बट आत्ता थोडंफार आंबे वगैरे मिळालेत. सो मला वाटतं की मी पोस्ट करणार ही व्हिडिओ. तर देवाचं वगैरे दाखवलं नाही तर पुढे मी ॲड करेन की आमच्या गावचं खेत्रफळ हे देवस्थान कशा प्रकारे आहे. आणि हे वेगळ्या प्रकारचं तुषार सिंचन आहे. बट मी जाऊ शकतो, कारण का मी भिजायला क्रेझी आहे भाई. हा फक्त मोबाईल भिजला नाही पाहिजे. हा भिजलो भिजलो भिजलो. अरे कॅमेरा दिसते की नाही? हा दिसते दिसते. खूप मस्त आहे यार. भिजलो भिजलो भिजलो. तुम्हाला अननस दाखवायचं. हां खूप भारी वाटते यार, भिजलोय पूर्ण. हा आहे अननस. इथल्या ब्राह्मणांची ही शेती, सर्व शेती म्हणजे सर्व बाग बागच आहे वगैरे. खूप मस्त आहे अरे ती सिंचन. इकडे बाबा पाणी आईच्या होती, घोगो इकडे आला असेल वरती. <laughs> बिलात पाणी होते. खतरनाक यार, लय भारी यार. आता थोड्या मी थोडं वेगळाच, म्हणजे माझे विचार थोडे वेगळे आहेत. सो मी वेगळं, पूर्ण विचार वेगळे आहेत. कधी कधी वाटेल तुम्हाला की हा काय बोलतोय, काय करतोय येड्यासारखं वगैरे वगैरे, बट ह्याच्यातच सर्व जिंदगी आहे. बाकी सर्व मोहमाया आहे, सर्व सर्व A to Z, A to Z म्हणजे ए टू झेड सर्व मोहमाया आहे. आपण सर्व फिरूया आपण. इकडून उतरलो, त्या पाती वगैरे लागतील पाहायला आपल्या.
जाऊ द्या, काजू पण नाही, काजू नाही. आता हा तुषार सिंचन आपण ऐक, आपण लपलो होतो आड ह्याच्या पोफळीच्या. इकडे पण सर्व बाग आहेत. इकडे असं एक ओढा जातो, तो ओढ्याची सिच्युएशन काय बघूया आता. आत्ता महिना एप्रिल महिना चालू आहे, पाणी तर नसेलच. ऐच्या गावात भाई, I love water, but इथे विहीर आहे यार, आणि डेंजरवाली विहीर आहे. हा इथला सप्लाय आहे मला वाटतंय. हा यार कासव आहे का तो? नाही, नारळ पडलाय. हा नारळ आहेत ना इकडे. सो मला आता भीती वाटायला लागली थोडी. हा यार खूप मस्त यार, दिसली का तुम्हाला विहीर? हा, कारण का मी आहे ना तुम्हाला असं विचारतो कारण का माझं मोबाईलमध्ये लक्ष नाही, माझं रिअलमध्ये लक्ष आहे. पानसा वगैरे असतील, मी जाऊ का पुढे? नारळ वगैरे पडले, मला भीती वाटते जायला, बट मी जाऊ शकतो, जाऊ शकतो. I can do it. मला असं डेंजर वाटतं बघायला इथे. घळणार तर नाही आहे, कारण का घळलं तरी काय मी येऊ शकतो, बट भीती वाटते थोडीशी. हाय ग ग ग ग ग ग ग ग पाणी तुषार सिंचनाचा फवारा आला माझून मागून. हे बघ आता माझ्यावरती आला, नंतर आता इकडे पाण्यात गेला परत. पाण्याची पातळी बघ, आता एप्रिल महिना चालू आहे आणि पाणी फुल आहे. आणि इथे त्यांची इलेक्ट्रिशियनचं म्हणजे, अरे अरे हे बघा पाणी कसं माझ्या अंगावर आलं. अरे यार इथून मला जाऊसच वाटत नाही घरी यार, म्हणजे फुल खतरनाक आहे मुवमेंट यार. यूट्यूबवरती एक आठवण तर होईल, मेमरी आठवण आठवणीत राहील एक. ही व्हिडिओ नक्की यूट्यूबला अपलोड करणार मी. हे अननस वगैरे आहे तिथे, अननस तर भाई बघा ना, प्रत्येक इथे दोन, इथे दोन, इथे, अरे म्हणजे यार खूप ऐकू यार. आणि मी पुढे पुढे जात जातो, आता आपल्याला मिळतंय सर्व काय, तर <laughs> आंबे मिळाले अजून सर्व खूप म अरे यार जिकडं जितकं जाऊ जितकं जाऊ तेवढं कमीच आहे. खतरनाक आहे यार, सिरियसली यार, खूप भारी वाटते मला. इकडून गेलो इकडून पाण्याचा फवारा, तिकडे गेलो तिकडून पाण्याचा फवारा, खूप लय भारी वाटते. अजून कसली अबे हे ते ह्याची झाड आहेत पूर्ण, आता ऊन लागते त्याच्यामुळे ते ही झालेत फुलं. अजून पुढे एकदा जातो मी, काय काय हो. अरे बापरे, हे बघ किती अननस आहेत ते. मला ॲक्च्युली मोबाईल स्टँडला लावलाय नाही, स्टँडला लावायला पाहिजे होता, बट मी व्हिडिओ काढणार नव्हतो, जस्ट असंच. तर तुम्हाला आता एक्सप्लोरच करतो सर्व. की हे बघा इथे माडाचं झाड आहे, हे झालं पडलं, वादळामुळे पडलं असेल ते, उपटलं असेल. त्याच्यानंतर हा तुषार, हे पण एक क्रेझीवाला आहे, हे पण दोन्ही साईडला तुषार तुषार सिंचन आहे. खूप मस्त आहे यार. हो माझ्यावरती आलं, खूप मस्त वाटलं. माझी पूर्ण पॅन्ट वगैरे भिजली आहे, जीन्स आहे. आणि दिस is mahakal. ऐका ऐका ऐका, भिजलो पूर्ण. अशा प्रकारे वातावरण फुल क्रेझी आहे. दुपार झाली आहे. अरे यार मला आहे ना जाऊ तिकडे वाटत दिसते मला, पुढे पुढे जाऊच वाटते, जाऊ का तिकडे? अरे यार कुठून कसं पाणी येतंय काय कळत नाही अंगावरती, पण खूप छान वाटतंय. आणि हिरवगार बघा यार, खतरनाक यार.
नको जातो आता, खूप मी पुढे आलो इकडे. मी पहिल्यांदा इकडे पुढे आलोय, इकडे कधी आलो नव्हतो. जन्म तर माझा इकडेच गेला आहे, म्हणजे खेत्रफळात येऊन लहाना लहानपणापासूनच. बट इकडे ऐ ग इकडे कधी आलो नव्हतो. अरे पाण्याचे फवारे कानाबिनात जात आहेत यार. आंबे पण भेटलेत यार, फुल मजा आहे. हे खोबरं नारळ आणला होता देवासाठी. सो खूप मस्त वाटते मला, खूप आयला. अरे बघा ना पावसासारखं आहे बघा ना, बघा ना फुल पाणी बघा किती आहे. हे लाजाळू पण आहे. ए तिच्या आयला तिच्या आयला ओय I मायला मोबाईल भिजला पूर्ण, फवारा माझ्यावर मोबाईलवरती झाला. एनिवे चला मी व्हिडिओ कंटिन्यूच करतो, कारण काय ना बघायला खूप भारी वाटते. हे बघा ना, हे ते नारळ नारळ सॉरी फणस बघा किती लागले. अरे हे बघा वरती पण लागले फणस पण. हॅशटॅग येवा कोकण आपलंच असा, हॅशटॅग कोकणी म्हारक्या. खूप हवा एकदम थंड लागते यार, म्हणजे मला वाटत नाही एप्रिल महिना चालू आहे काही, पूर्ण एकदम लय भारी वाटते यार. इकडे आम्ही घोगडान जातो ना, घोगडाना पावसात वगैरे तसं मला फील होतं. आता आपल्यावर येणार आहे हा एक नंबर, आणि पटकन जाऊया आपण. फुल क्रेझी फुल क्रेझी. आपण याची पण सिस्टम भारी आहे, लय भारी आहे यार. फुल का तो बघा फवारा कुठून येतो इकडे आपल्यापर्यंत येतोय एवढ्या लांबून. हा बघा इकडे काय, चला जाऊया आता. आंबे तर नाही यार, दोनच आंबे मिळाले, बट दोन्हीमध्ये समाधान मानावं लागेल, because समाधान माणसाने आयुष्यानं समाधानी जगावं. ही बघा ही ढमाली आहे, ढमाली. तुम्ही माझ्या चॅनलला बघितलं असेल गणपतीच्या व्हिडिओमध्ये एकदा ढमाली बघितलं असेल तुम्ही. हे बघा ढमाली ही वाजवतात बा. आता माझ्याकडे आंबे वगैरे आहेत, सो मी नाही तुम्हाला. हा बघा एक आंबा. हम्म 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 हम्म. झाले तीन आंबे, तीन आंबे मिळाले. अरे तुझ्या मारी टोपी, जिकडे जाऊ तिकडे यार भिजवतोय. जरा स्टॉप करतो, आंबे आंबे जड झाले मला. नमस्कार मित्रांनो, आता मी निघालो आहे. पुढे सांगतोच वाटतं तात तात्पुरते हे सांगतो की मी आता जस्ट इथे उडी टाकली आणि मोर होते इथे. मोर खूप मो मोर म्हणजे नर नव्हती, मादी होती, म्हणजे लांडोर बोलतात त्यांना. म्हणजे मो पिकॉकचाच फिमेल व्हर्जन, त्याला लांडोर असं म्हणतात, गुंडी असं म्हणतात. लांडोर गुंडी वॉटेवर काही बोलतात. जस्ट इथून आता उडाले, अजून असतेत का बघतो मी. <clears throat> नाही आहेत, नाही आहेत. आता जस्ट गेले माझ्यासमोर यार. बट मा मी आंबा खात होता, तुम्ही बघितलात ना, मला आंबा मिळाला आहे, हा सॉरी आंबे मिळालेत. सो त्यातले दोन आंबे खाल्ले मी, एक नेतोय माझ्या मम्मीसाठी. आणि यार म्हणजे यार कंटेंट आता चल चल आता थोडंसं आता बोलक्यात बोलूया, थोडक्यात बोलूया. आता हे आहे ना, पुढे बघूया. वाघ भेट वाघ <laughs> माझा मित्र म्हणतो समोर कोणतरी आहे, एक मिनिट हा, आपण किसी से डरता नाही भाई, तो वाघ असला तरी चालेल. <laughs> बोलताना बोलतोय, बघूया आता कोणतरी आहे. बट I don't care भाई, डर के आगे जीत है. पण वाट आहे की नाही इकडे कोणतरी आहे भाई.
कोणतरी वाट नाही आहे यार, वाट कुठे आहे यार? वाट पण सापडे ॲक्च्युली आहे ना. कोणतरी होता. हां इकडे नाही वाट, हां इकडे समजत नाही ॲक्च्युली आहे ना. इकडे गा एप्रिल महिना चालू आहे, एप्रिल महिना. हां इकडे वाट आहे मला वाटतं, कारण का आमची वाट तिकडून आहे. बट तुम्हाला बोललो मोर होते, सो तुमच्यासाठी म्हणजे मोर दाखवण्यासाठी मी इकडे आलो आहे. कोणतरी आहे इथे यार जंगलातून. चला थोडंसं बोलूया आपण आता की व्हिडिओ दाखवतो म्हणजे पुढे कोण पटकन दिसला तर. आता मोर मी तुम्हाला इच्छा असताना पण दाखवू शकलो नाही आहे. कोणतरी होतं इथे यार, गेला. चल जाऊ दे, जरा आपण व्हिडिओबद्दल बोलूया. अरे यार कुठे कोणतरी आहे, कोणतरी आहे. अरे रानकोंबडी आहे, रानकोंबडी आहे, रानकोंबडी आहे. हा एक मिनटं थांबा, ती पळणार, थांबा. अरे थांब ना यार. अरे ती पळाली, तुम्हाला नाही दिसणार यार. कोंबडा आहे कोंबडा, पळाला तो, नाही मिळणार दिसणार तुम्हाला. तरी म्हणून बघूया, स्टॉप करून तुम्ही झूम आउट करून बघू शकता, एकदम सेंटरला होता. एनिवे आपण जाऊया आपल्या इकडून जाऊया. हे बघा, हा बघा, तो बोललो ना आता हे पान पडलं माझ्या पायाने. हे बघा, हे रावटा असतं यांचं. रावटा म्हणजे ना उकरतात आणि इथे बसतात असं. बघा सगळीकडे पानं आहेत ना, बट इथे बघा असं माती आहे. सो इथे बसले होते ते कोंबडं. इथे काय पीस आहे का त्याचा? हां, अरे मोराचा पीस हा बघा, एक्झॅक्टली यार. म्हणजे व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, बट तुम्हाला कंटेंट नॅचरल भेटणार आहे. बघा हे मोराचा आतलं पीस आहे, कलर बघा. अरे यार तो, अरे एवढा ही आहे ना ट्रान्सपरंट की कॅमेरा तो दिसत नाही, बट तुम्हाला कळेल माझ्या हातात पीस आहे ते. बघा मोर वगैरे आता होते. म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटेल की मी काही बोलतोय तर काही बोलत नाही आहे. ॲक्च्युली आपले फॅक्ट कोकणातले रील व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर थोडक्यात आपण ह्याच्याबद्दल बोलूया. तर आता मी जंगलातून जावं लागतं. तर मला घ माझा मित्र बोलत होता वाघ वगैरे भेटेल वगैरे, मी म्हणलो I don't care. तर त्याच्यानंतर अजून मला तुम्हाला काही ते सांगायचं होतं, बट मला ना असं काही काही दिसतं त्याच्यामुळे मी विसरून जातो. मी तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे काय आणि मी सांगतोय काय. तर हां, khetrafal देव देव देवाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. khetrafal देवस्थान एवढं भारी आहे ना की काय बोलू तुम्हाला, जंगलातून जावं लागतं. तर मी जाताना येताना मला खूप काही मिळालं, म्हणजे जसं की माकड, वांदर, ते काय बेसिक आहे. बट ॲक्च्युली व्हिडिओ बनवणार नव्हतो, बट म्हणून मी व्हिडिओ जा येताना बनवली नाही, बट जाताना आता तुम्हाला बघतो काय काय बघायला मिळतं मला, तर मी तुम्हाला दाखवेनच. जसं की आता मोर बघायला नाही भेटले, कोंबडा पण कॅमेऱ्यात कॅच झाला आहे, बट तो नसेल दिसला कारण का तो खूप लांब होता. आणि त्याच्यानंतर आता बघूया समोर कोण जंगलातील जीव जिवडा दिसतो का. आता मी इथे ओढ्यात आलो आहे, म्हणजे आता पाणी नाही, एप्रिल महिन्यात चालू आहे म्हणून, बट असं पाण्याच्या ठिकाणी असतात तिकडे. आता बघितलं तुम्ही गारवा होता तिकडे, तर तिकडे ते कोंबडी मोर वगैरे होते ना, ते पाण्याच्या ठिकाणी होते, कारण का ऊन बघा काय लागतंय. बट इकडे आता कोण नसणार इकडे. इकडे जर असले तर कोण डुक्कर वगैरे, वाघ तर ना, वाघ आहेत आमच्याकडे, हां, नाही असं नाही, म्हणजे मित्र बोलला तो सिरियसली बोलला, कारण का अशाच गारवा इथे बघा, मी मुद्दाम थांबलो आहे. हे बघा म्हणजे वाघ किंवा डुकर वगैरे असतात ना, असे नाळ्या ना ना नदी नाळा किंवा ओढा असतो ना, तिथे नाही बोललं तरी गारवा गारवा असतो. आता मी पण इथे मुद्दाम थांबलो आहे कारण गारवा असतो, ह्याच्यातच थांबतात ते लोक, असे झोपून असतात पूर्ण. जसं आता कोंबडा कसा रिगाला होता तसं असतात. तर आता पुढे बघूया आपल्याला तुम्हाला काय काय बघायला मिळतं. तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात ना त्या जरा तुम्ही कमेंट करून सांगा ना, म्हणजे मला थोडं चेंजेस करा, कारण मी आताच चालू केलं आहे, तर मला कसं काय बोलावं काय करावं कळत नाही, म्हणजे एक्सपिरियन्स नाही आहे ना. तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता तुम्हाला काय वाटतं की मी ही चुकी करतो, ही नाही केली पाहिजे, किंवा तू हे बरोबर करतोस बरोबर करतोस ते हे नका सांगू, बट चुका ज्या करतो ना ते तुम्ही सांगा, मला आवडेल ते. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघत राहा. आता पुढे बघ बघत राहा, मी कॅमेरा चालूच होतो, जर कोण डुक्कर वगैरे बघूया कोण दिसतो तर तुम्हाला मी दाखवतोच. सो पाहत राहा. हे बघा वारुळ केवढं मोठं आहे, याच्यात साप वगैरे असतो. अरे हां यार, खेत्रपाळची स्टोरी तुम्हाला सांगितलीच नाही यार. तिथे सापाचं पण आता शंकराचं देवस्थान बोललो ना, तिथे सापाचं वगैरे अस्तित्व आहे आणि जिथे कोणाला साप दिसतो ना तो लक्की मानला जातो. हे बघा बुलबुल गेली, तो बघा तिकडे का ब्लॅक काहीतरी त्या पक्षाला बोलतात, आठवत नाही मला आता. आणि आता इथे बघा, आता इकडे कसं हे बघा सर्व सुकं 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 आहे. आणि आता जस्ट ह्या झा जाळीतून पुढे गेलो ना, त्याच्यानंतर तुम्ही बघा हिरवं गार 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 पूर्ण, त्याच्यामुळे इकडे मोर वगैरे असतात. तुम्हाला बोललो ना आता मगाशी. तर आता बघा इकडे बघा सर्व पानं वगैरे आहेत, सर्व काय सुक सुकलेलं वगैरे. आता इथे जस्ट बघा एक दोन साडे माडे तीन, ग्रीनरी ग्रीनरी भाई साहब ग्रीनरी. इकडे नाही जास्त, बट इकडे बघा ग्रीनरी. मी ना इकडून आता आपली वाट आहे तिकडे कोणतरी दिसत आहेत मला. हां तिकडे गुरं आहेत I think so. जरा आता हा माणूस पण कोणतरी दिसला, थोडं बरं वाटलं मला, कारण का मनामध्ये भीती असते ना, एकटाच मी एवढा फिरतो इकडे, तसं डरते नाही हम किसी से, बट तरी पण थोडंफार मनात असताना तर मी इकडे जरा बाहेरून बाहेरून फिरत जातो, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी ॲक्च्युली. आता व्हिडिओला सुरुवात केली आहे तर काही ना काहीतरी शोधतो मी, काय बघ बघायला मिळतं का इकडे. बघा किती छान आहे, म्हणजे पक्ष्यांचं, मी जरा शांत राहतो, पक्ष्यांचा आवाज घ्या, बुलबुल ओरडते, तुम्हाला येत असेलच आवाज. आणि यार जांभळानं जायचं आहे मला यार, मला जांभळावरती पण व्हिडिओ बनवायचे आहे. सो मी वाडीतल्या पोरांना सांगितलं आहे बी रेडी. हे बघा तुम्हाला बोललो नाही बघा, ही जागा साफ केली आहे ही ॲक्च्युली आहे ना, हे बघा इकडे आहे, त्याच्यानंतर इकडे पण आहे, डुकरा नाही, डुकराचं काम असणार आहे. तर अशा प्रकारे मी आता चाललो आहे, बघत राहा निसर्ग, वारा बघा काय सुटला आहे, हे बघा हवा हवा बघा खतरनाक हवा सुटले. नेचर बोललं की I am damn addicted for nature, that's why मी एकसारखा गावी येत असतो. हे बघा आता इथे वर जायला वाट नाही, बट आता या झाडातून असं ग असं जावं लागणार आता. तिकडे ग्री तर गुऱ्यात, ओ my God काय सीन आहे यार. हे बघा पूर्ण तळ सर काय, आणि इकडे गुरं आणले कोणतरी चरवायला. काय हवा सुटले यार, खूप भारी हवा सुटले, खूप छान वाटते इकडे, खूप खूप छान वाटते तिकडे. गुरा गुरा गुरं पण आपण बघूया की कोणाची गुरं आहेत, कोण गुराचा मालक कोण आहे वगैरे वगैरे. तर बघूया कोणाची. तर अरे दर्शी गाई दिसतात यार, मी धावत जातो पटकन ना, म्हणजे तुमचाही टाइमपास नाही होणार. बैलाने आवाज दिला मला, म्हणजे ह्याचा इशारा होता त्याच्या मालकासाठी कोणतरी आले म्हणून. मग गुरांना पण सांगतं काय रे, दोघं जण जोडीनं फिरताय, इकडं दोघं जण मारामारी करतायत, ही चढते पाडी. खूप मस्त वातावरण. हे काय बैल आहेत सर्व. दर्शी गोळा अरे झाली झाली, होऊन जाऊ दे होऊन जाऊ दे हो दे हो, मार मार रे पांढऱ्या पांढऱ्या मारला ना काल्याला. हे हां काल्याला मारला ना, काल्याच्यात दमच नाही. हे अरे काल्या मारणं काय मागं मागं पळतो, अरे मार ज्या आयला. अरे दगडीत कुठं, अरे मेल्या ना दगड आहे, पाय बी घ्यायला मोडून. हां काल्याच्यात दमच नाही, पांढऱ्याने मारला ना. अरे मार ना काल्या, हे काल्या काय रे काल्या. ॲक्च्युली ते रिअलमध्ये मस्त नाही करतायत ते. हे बघा आता इथं उन्हातनं दमले मारामारी करून, आता सावली जाऊन मारामार करायला लागलेत. ही बघा ही दर्शी गाय पांढरीवाली आहे ना, ती पण दर्शी गाय आहे. ते बघा दर्शी गाय कशी ओळखावी माहिती आहे का? दर्शी गायचं ना हे ते जो कोला असतो ना, कोला जास्त नसतो आणि पाठ लांब असते त्यांची. आता याचा कोला आहे बघा, ती पण दर्शी गाय, तिचा कोलाच नाही. कोला म्हणजे त्यांच्या पाठीच्या वरती मानेच्या वरती जो मोठा असतो ना बघा. आता बघा फॉर एक्झाम्पल ह्याचा वरती जो टेंबूड दिसतो ना त्याला कोला म्हणतात त्याचा. बैलांना मी ओळखत नाही हा, सो I don't know की तो मारू शकतो की नाही, तो जवळ जास्त जाऊ शकत नाही. काय रे पांढऱ्या, तू मारतोस काल्याला, भाव आहे ना तुझा तो, याला भावाभावामध्ये भांडणं नाही करायची, दुसरा कोण आला की मारायची. हा बघा आपण दर्शी आहे. मालक कोणतरी मला इथे दिसला होता, बट ते कुठे गेले काय माहीत नाही आहे. बट अरे यार आंबे लागलेत ना, आंबा नाही लागले, तो गॉगलमधून थोडं दिसत नाही आहे. बघा कसे चरतायत. चरण्यासारखं आता काही नाही आहे, कारण का आता एप्रिल महिना आहे ना, सो गवत वगैरे पूर्ण सुकलं आहे, तरीसुद्धा ते येतात. तेव्हा ते टिटवी आहे, टिटवी टिटवी जी वरती टिटवी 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 ती उडाली. इकडे कुठेतरी बस जाऊन ती बघा, ती बघा गेली तिकडून वरती. चला आपण आपल्या रस्त्याला लागूया, कारण का खूप उशीर झाला ॲक्च्युलीमध्ये, आणि बोलता चालता व्हिडिओही झाले आपल्यासाठी. तर अजून आपण जंगलातून जंगलातून बाहेर नाही पडलो आहे, सो तुम्हाला अजूनही कोण रानातला जीव जीवडा दिसू शकतो. सो बी सो पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. अबे यार पायाखाली कोण आला तर बघूया. इथे ना लास्ट टाइम जेव्हा आलो होतो गणपतीत आलो होतो, इथे पाणी एवढं होतं ना की हे क्रॉस करताना मारामारी, फुल पाणी यार, हे पूर्ण भरलं होतं असं, पूर्ण भरलं. ओढा एक छोटासा ओढा आहे हा, तर आत्ता काय नाही आहे. हे बघा आता ओढ्यातूनच चालतोय मी. बघा आता एक गुरं इस्काना वगैरे काढता ह्याच्यात. ही बिलं बघा, खेकड्यांची बिलं बघा केवढी ती बघा. अशा प्रकारे आई ग त्यांच्या कोचा पण आहेत यार. कोचा कोचा तुम्हाला प्रकार माहिती असेल if you are Konkani. And मला हा चॅनल फक्त कोकणी आणि नॉन कोकणी लोकांपर्यंत असं पोचवायचा आहे.
कोणीही दिसू शकता. सो पाहत राहा. इथे सुद्धा आता पाणथळ जमीन आहे. सो पाणथळ म्हणजे इथे पाण्याचं पाणी खूप उशिरापर्यंत असतं. सो इकडे जीव जुडा असू शकतो म्हणजे पाण्यासाठी. तर बघत राहा, मला वाटत नाही आता, बघूया तरी मग पुढे काय तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बोललो मी तुम्हाला दाखवेन, बट ॲक्च्युली आता असा सीन झाला ना माझ्यासोबत. ॲक्च्युली आता वाजले बा वाजले बरोबर साडेबारा वाजले आणि आता मी आलो आहे बहुतेक म्हणजे गावाच्या घरांच्या जवळ आलो आहे. हे आमची देव देवी आली. सो जरा होप वाढली माझी, म्हणून आता व्हिडिओ मोबाईल चालू केला व्हिडिओ. ॲक्च्युली कोकणात आहे ना बाराचा जो टाईम असतो आणि आता दुपारचे बरोबर बारा वाजले होते, ठीक आहे. सो आता मला इथे बोलू की नको मला थोडा डाऊट वाटतो आहे, बट आता आपण आलो आहे देवीच्या जवळ आलो आहे, कारण आमच्या ग्रामदेवचं देऊळ खालतीच आहे. सो आता इथे बोलू शकतो मी. तर काय झालं, बाराचा ठोका होता आणि ती खूप डेंजर सिच्युएशन होती की आणि मी बघतोय बघतोय तुमच्या म्हणजे हे बघतोय की रानकोंबडी किंवा रानकोंबडा दिसतोय काय दिसतोय काय. आणि अचानक आता मी तुम्हाला बोलू शकत नाही, अजून जंगलातच आहे. तिथून माझ्या अंगावरती घुसबम आली ना भाई. आणि घुसबम दोन प्रकारचे असतात, की एक तर तो निगेटिव्ह आले आणि पॉझिटिव्ह आले. आईच्या गावात. आणि घुसबम अशा वेळेत ना घुसबम आले ना पाहिजे अंगावरती आपल्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सो अशा वेळी घुसबम आपल्या अंगावरती आले नाही पाहिजे. बट मग मी डायरेक्ट शूज तुझी चालू केली आणि जे की निगेटिव्ह गुजबम आले होते त्यांना पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट केलं मी. म्हणजे जर असं का शिवस्तुती ऐकल्यावरती भाई पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पण आला ना अंगात, तो सो सो जरा बरं वाटलं. तर मजा आली थोडी, म्हणजे तिकडे तर भाई ऑसम मजा आली, पण तिकडे थोडीशी वाईज किंचितसी. <laughs> तर ही व्हिडिओ इथेच, ह्याच्यानंतर मी संध्याकाळी आता जांभळा जाणार आहे, तर ती पण ह्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड करेन. सो तीही चॅनलला व्हिजिट करून बघा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. बाय बाय, भेटू जांभळांच्या व्हिडिओमध्ये.